प्रश्न पहिला, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती आहे? ए एकशे वीस कोटी, बी एकशे एकवीस कोटी, सी एकशे तीस कोटी, डी एकशे पस्तीस कोटी. उत्तर आहे बी एकशे एकवीस कोटी. प्रश्न दुसरा, इंडोनेशियाची राजधानी कोणती? A Kuala Lumpur, B Bangkok, C Nusantara, D Seoul. उत्तर आहे सी नुसंतारा. प्रश्न तिसरा, भाभा अणुशक्ती संशोधन केंद्र कोठे आहे? A Vashi, B Trombay, C Bengaluru, D Hyderabad. उत्तर आहे बी ट्रॉम्बे. प्रश्न चौथा, भूविस्तारानुसार जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? A Ukraine, B Japan, C Nepal, D Sri Lanka. उत्तर आहे डी श्रीलंका.